पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत कल्याण लोकसभा मतदारसंघातील 142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात आज मतदार जनजागृतीसाठी सहनिवडणूक निर्णय अधिकारी गोपीनाथ ठोंबरे आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक अधिकारी डॉक्टर स्वाती घोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप पथकातील मतदार जनजागृती पथकातील महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी तथा नोडल अधिकारी विजय सरकटे यांच्या अधिपत्याखाली मतदारांना मतदानासाठी आवाहन करण्याकरिता प्रोत्साहित करण्यासाठी ड प्रभाग क्षेत्र कार्यालय येथून 142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघ परिसरात नागरिकांमध्ये मतदानाचं महत्त्व पटवून मतदान जनजागृतीसाठी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर रॅलीमध्ये शाळा व महाविद्यालयांचे शिक्षक, पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि बीट मार्शल यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्याचप्रमाणे 142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघ परिसरातील गावागावातील चौकात जाऊन मतदानविषयी घोषणा देण्यात आल्या आणि मतदान जनजागृतीपर गीत वाजवून मतदान करण्याबाबतचा संदेश नागरिकांना देण्यात आलाय. या समय स्वीप टीमचे कर्मचारी समाधान मोरे, विलास नंदनवार, सर्जेश वेलेकर, प्रणव देसाई, आदिती पवार, प्रियंका पडवळ, प्रतीक्षा भोईर, भारती डगळे उपस्थित होते.